महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचा समारोप Nanded येथे करण्यात आला. नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. 5 जून रोजी छत्रपती संभाजीनगर इथून या यात्रेला सुरुवात झाली होती. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यातून ही यात्रा काढण्यात आली. दरम्यान बँकेच्या आणि शासनाच्या योजनांची माहिती अनेकांना नसते. ही माहिती व्हावी या उद्देशाने ही यात्रा मराठवाड्यातून काढण्यात आली होती. बँकेमार्फत शेतकरी, महिला बचत गट, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक, गृह असं कर्ज वाटप केलं जातं. या समारोप कार्यक्रमाला बँकेचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचा समारोप नांदेडमध्ये झालेला आहे. नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते या यात्रेचा समारोप करण्यात आला. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर इथून 5 जूनला या यात्रेला सुरुवात झाली होती.
ही यात्रा आम्ही 5 जूनला सुरू केली, जागतिक पर्यावरण दिन. आणि आम्ही या यात्रेदरम्यान जवळपास 2000 वृक्षांचं वृक्ष वितरण किंवा वृक्ष लागवड या इथं भारतीय वंशावळीच्या सगळ्या वृक्षांची लागवड आम्ही या दरम्यान केली. सोबतच शेतकरी वर्गांना किंवा गावागावांमध्ये जाऊन आम्ही 2 वेगवेगळ्या रूटनी या शाखा आमच्या हे दिल्या होत्या आणि जवळपास 60च्या जवळजवळ कार्यक्रम आम्ही या सगळ्या यात्रेदरम्यान घेतले. आणि या यात्रेमध्ये या पीक कर्जाबद्दल सोबतच आपले जे सोशल सिक्युरिटी स्कीम्स आहे, विमा योजना आहेत, ज्या सगळ्या ज्या शासनाच्या विमा योजना आहेत किंवा बँकेच्या पण काही अजून दुसऱ्या विमा योजना आहेत.